ओम नमो जात्याय प्रतिवाद्याय जय जय सविद्यात्मरूपा देवा तुची गणेशु सकलामती प्रकाशु मने निवृत्तीदास अवधारो जोजी. प्रस्तुत सेवेसाठी घेतलेला अभंग हा तुकाराम महाराजांचा चार चरणाचा असून या अभंगात तुकाराम महाराज आपल्याला याच्यावत जीवनाला, मनुष्याच्या याच्यावत जीवनात या संतापासून लाभ काय, लाभ तो विशेष संत संगे, म्हणजे संतांच्या संगतीत काय लाभ होतो याचं महत्व सांगणारा हा अभंग आहे. तर या अभंग आजचा दिवस कसा आहे, आज संत सोपान काका व संत संताजी जगनाडे महाराज असा हा दोन्ही संतांचा एकत्र आलेला या नवीन वर्षाचा योग आणि त्यात म्हणजे दुधात साखर पडावी असा योग आलेला आहे आजचा. तर या निमित्त आजची कीर्तन सेवा म्हणजे संताजी जगनाडे महाराज आधी सोपान काका या दोन्ही पुण्यतिथीचं भाग्य आपल्या नशिबाला आले किंवा माझ्या नशिबाला आले सगळ्यांच्या. तर हे आपल्याला भाग्य संत संगतीचा लाभ कसा प्रकारे घ्यायचा आहे याविषयी आपण या अभंगातून सविस्तर आपण माहिती घेणार आहोत. तर या अभंगाचा विस्तार घेण्यापूर्वी आपण पहिलं आपल्याला आज संताजी महाराज जगनाडे पुण्यतिथी निमित्त आपण संताजी महाराजांचं चरित्रचं पहिलं आपण अगोदर त्यांचा विस्तार बघायचा आहे आणि नंतर मग अभंगाकडे बघायचं आहे. तर पहिल्यांदा आपण कीर्तनाला आलाय, तर कीर्तनाला आलाय तर कसा आलाय आपण, की तुम्हाला काय पत्र पाठवले का, आमंत्रण दिले का, फक्त बोर्ड लिहिलाय का आलाय म्हणून आलाय, पण इथं काय तिकीट लावलंय का नाही. मग आपण आलो कसं, आपल्या ह्यानं आलोय, शरीराने आलाय तरी मनाने बी आलाय, पण मन आलंय इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही मन इथं आलंय पण मन हे कीर्तनातच रंगून जायला पाहिजे. पण मन तुम्ही जर तुम्ही घरी ठेवून आला तर मग कीर्तनाचा उपयोगच होणार नाही. मग ह्या लाभ कसा आहे, सा काष्टा परगती काष्टा, म्हणजे लाभ हा अलभ्य लाभ आहे, लाभ हा अलभ्य लाभ म्हणजे सा काष्टा परगती काष्टा, म्हणजे लाभ हा अत्यंत महालाभ आहे हो. तर मग या संत संगतीचा लाभ घेण्यासाठी किंवा या संतांचं महत्व घेण्यासाठी आपल्याला इथं एक कृपा असं चित्त देऊनच आपल्याला कीर्तन ऐकायचंय. तर मग
थोडे आहे थोडे आहे चित्त साय झालिया, चित्त साय झालिया, चित्त साय झाले.
भये आहे भरले आहे चित्त साय झालिया, चित्त साय झालिया, चित्त साय झालिया.
तर आपण पहिलं आपण इथं आलोय कीर्तनासाठी, पण इथं आलोय आपण मनाने आलोय ठीक आहे, पण पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय हे म्हणून 10 आपण 10 शरीराचे हे आपले इंद्रिय आहेत आणि 11वं मन आहे. म्हणजे मनाच्या ताब्यात आपण असल्यामुळं आपण कीर्तनाला आलोय ठीक आहे, पण मनाला आपल्या अधीन करायचं असलं तर आपल्याला ह्या संत संगतीचा किंवा संतांचा संघच केला पाहिजे. त्याशिवाय आपल्याला इंद्रिय आपल्या काबूत राहणार नाही. मग ह्यासाठी आपल्याला प्रथमतः.